नमस्कार, मी doctor Pooja Pol, consultant fetal medicine at SONO-FITZ clinic, Ahilyanagar. मित्रांनो, आज आपण समजून घेणार आहोत की नेमकं fetal medicine mhanje kay. आपण बऱ्याच वेळा डॉक्टरकडे जातो तेव्हा ते सांगतात की हा ह्या ह्या सोनोग्राफी आहेत का, तर तुम्ही फीटल मेडिसिन डॉक्टरांकडे करून घ्या. फीटल मेडिसिन हे दुसरं तिसरं काही नसून तर स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ याची एक उपशाखा आहे. तर फीटल मेडिसिन मध्ये कशा कशाचा समावेश होतो? एक प्रामुख्याने सोनोग्राफी, समुपदेशन म्हणजेच काउन्सिलिंग, जेनेटिक काउन्सिलिंग, अनुवंशिक आजारांचे काउन्सिलिंग, फीटल इंटरव्हेन्शन म्हणजे की गरभजल तपासणी आणि फीटल थेरपी म्हणजे जर बाळाला काही अनुवंशिक आजार असेल किंवा व्यंग असेल तर त्या रिलेटेड आपल्याला काही ट्रीटमेंट करता येऊ शकते का, हे प्रामुख्याने इन्क्लूड केलेलं असतं. तर प्रथमतः आपण सोनोग्राफीमध्ये काय काय असतं ते बघूया. तर फीटल मेडि प्रेग्नन्सीमध्ये होणाऱ्या ऑलमोस्ट सगळ्या सोनोग्राफी फीटल मेडिसिन या ब्रांचेच्या शाखेच्या अंडर येतात. प्रथमतः जी कमी जोखमीची प्रेग्नन्सी असते त्याच्यामध्ये साधारणतः तीन ते चार सोनोग्राफी सांगितल्या जातात. तर पहिली सोनोग्राफी हे सात ते आठ आठवड्यांमध्ये केली जाते, ज्यामध्ये गर्भ हा गर्भाशयातच राहिलेला आहे ना, गर्भाची साईज आईच्या पाळीच्या तारखेला मॅच होते ना हे बघितले जाते आणि गर्भाचे हार्टबीट आलेले आहेत की नाही हे चेक केलं जातं. दुसरी सोनोग्राफी ही प्रामुख्याने अकरा ते तेरा आठवड्यांमध्ये केली जाते, ज्याला NT Scan असं बोललं जातं. या सोनोग्राफीमध्ये अनुवंशिक आजारांची किती शक्यता आहे हे प्रामुख्याने बघितले जाते. त्याच सोबत बाळाचे अवयव तेरा आठवड्याच्या हिशोबाने तयार झालेले आहेत का नाही हे देखील अगदी बारकाईने बघितले जाते. आणि सोबतच की पुढे जाऊन आईचा लेट प्रेग्नन्सीमध्ये किंवा अर्ली प्रेग्नन्सीमध्ये बीपी वाढण्याची किती शक्यता आहे हे चेक केलं जातं. तिसरी सोनोग्राफी ही नऊ एकोणावीस आठवडे ते बावीस आठवडे यामध्ये केली जाते. या सोनोग्राफीला target scan, anomaly scan, TIFFA scan असंही बोललं जातं. या सोनोग्राफीमध्ये यावेळेस बाळाचे बऱ्यापैकी अवयव तयार झालेले असतात. या प्रत्येक अवयवाचा बारकाईने अभ्यास फीटल मेडिसिन तज्ज्ञ करतात व त्यांचं त्या पद्धतीने ट्रेनिंग झालेलं असतं. चौथी सोनोग्राफी येते ती ग्रोथ स्कॅन किंवा डॉपलर स्टडी असं बोललं जातं. ही सोनोग्राफी साधारणतः चौतीस ते छत्तीस आठवड्यांमध्ये केली जाते. या सोनोग्राफीमध्ये बाळाचं एन्व्हायरमेंट जसं की पाणी, बाळाची वाढ, पोझिशन कशी आहे ते बघितलं जातं. त्याच सोबत बाळाची वाढ पहिल्या सोनोग्राफीपेक्षा आता या दोघांमध्ये कंपॅरिझन केलं जातं. ती वाढ कमी झाली असेल तर बाळाचा ब्लड सप्लाय जसं की ब्रेन, ज्याला एम एमसीए डॉपलर बोललं जातं, अंबेलिकल आर्टरी, असे ब्लड सप्लाय चेक केले जातात की जेणेकरून प्रॉपर डिलिव्हरीचा डिसिजन आपल्याला घेता येतो. फीटल मेडिसिनमध्ये जर प्रेग्नन्सी अतिजोखमीची असेल सोनोग्राफीची फ्रिक्वेन्सी वाढवली जाऊ शकते. अतिजोखमीची म्हणजे काय, जसं की मल्टिपल प्रेग्नन्सी म्हणजे ट्विन्स प्रेग्नन्सी, ट्रिपलेट प्रेग्नन्सी असेल. ट्विन्स प्रेग्नन्सी, ट्रिपलेट प्रेग्नन्सीची जी सोनोग्राफी असते ही एका विशिष्ट पद्धतीने केली जाते व फीटल मेडिसिन तज्ज्ञ डॉक्टरांची याच्यामध्ये स्पेशल ट्रेनिंग झालेले असते. त्यामुळे ही सोनोग्राफी ही फीटल मेडिसिनच्या डॉक्टरांकडून करणं अत्यंत गरजेचे असते. डायबिटीज, थायरॉइड, बीपी असेल किंवा पहिले काही जुने आजार असतील त्या आजारांमुळे बाळावर कसा इफेक्ट होईल हे फीटल मेडिसिन तज्ज्ञ सोनोग्राफीच्या दरम्यान चेक करतात व त्या दृष्टीने तुमचं समुपदेशन करतात.
अ, जर सोनोग्राफीमध्ये काही व्यंग आढळून आल्यास ते व्यंग बाळाच्या आयुष्याशी कम्पॅटेबल आहेत की नाही किंवा त्याला आपल्याला काही उपचार करता येतील का, जर जेव्हा बाळ गर्भातच आहे तेव्हा आपल्याला काही उपचार करता येतील का हे देखील बघितले जाते. त्या दृष्टीने आपल्याला पुढचे मार्गदर्शन केले जाते. काही व्यंग असे असतात की त्याला दर चार आठवड्यांनी बघा बघणे गरजेचे आहे, तर त्या संदर्भात आपल्याला समुपदेशन किंवा कौन्सेलिंग केले जाते. नंतर येतं ब्लड टेस्ट. ब्लड टेस्ट कोणकोणत्या ब्लड टेस्टचा फीटल मेडिसिनच्या अंडर समावेश होतो, तर double marker test, quadruple marker test आणि एन I P T. या तिन्ही टेस्ट जर फीटल मेडिसिनच्या काउन्सिलिंगच्या नंतर केल्या तर आपल्याला त्या टेस्टचा रिझल्ट समजायला अगदी मदत होते. ब्लड टेस्ट नंतर आपण वळूया फीटल इंटरव्हेन्शनकडे. फीटल इंटरव्हेन्शन मध्ये काय काय इन्क्लूड होतं, तर amniocentesis, chorionic villus sampling. Amniocentesis म्हणजे काय, तर बाळा जर बाळामध्ये काही व्यंग आढळले किंवा काही अनुवंशिक आजारांचे आपल्याला निदान करायचे असेल, पहिल्या बाळाला काही अनुवंशिक आजार असेल तर आपण बाळाच्या अवतीभोवतीचं गर्भजल काढून तपास लॅबमध्ये तपासणीला पाठवतो आणि त्याच्यामध्ये आपल्याला अचूक निदान करण्याची संधी मिळते. फीटल इंटरव्हेन्शन नंतर आपण वळूया फीटल थेरपीकडे. फीटल थेरपी म्हणजे काय, की जर सपोज एखाद्या महिलेला मल्टिपल प्रेग्नन्सी म्हणजे की जसं ट्विन्स ट्रिपलेट राहिले असतील आणि ट्रिपलेटमध्ये जर आपण ट्रिपलेट प्रेग्नन्सी आहे तशी कंटिन्यू केली तर लवकर डिलिव्हरी होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला डॉक्टर साधारणतः फीटल रिडक्शन म्हणजे की सिलेक्टिव्ह बेबीला रिड्यूस करणे हा ऑप्शन दिला जातो की जेणेकरून आपण pregnancy as a twins continue करू शकतो आणि नवव्या महिन्यापर्यंत प्रेग्नन्सी कंटिन्यू होते. त्यामुळे बेबीचे जे डिलिव्हरी नंतरचे जे कॉम्प्लिकेशन आहेत ते कमी होतात. किंवा ट्विन्स प्रेग्नन्सीमध्ये एका बाळाला काहीतरी अबनॉर्मलिटी आली आहे की जी लाईफशी कम्पॅटेबल नसणार आहे किंवा जरी कम्पॅटेबल असेल तर ती बाळाला किंवा आई वडिलांना त्रासदायक असू शकते, तर अशा बाळाला गर्भातच त्याचं पाणी करणे, औषध टाकून पाणी करणे हे फीटल मेडिसिनच्या अंडर येते. नंतर जर आपण ऍडव्हान्स थेरपीकडे वळालो, जसं की कॉम्प्लिकेटेड ट्विन्स, अशी ट्विन्स प्रेग्नन्सी की ज्याच्यामध्ये बाळाची वार दोन बाळ एकमेकांना शेअर करतात किंवा एकच वार असते, अशा प्रेग्नन्सीमध्ये कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात. काय कॉम्प्लिकेशन होऊ शकतात की एका बाळाची वाढ फार कमी असणे किंवा एका बाळामध्ये पाणी जास्त असणे, एका बाळामध्ये कमी असणे. तर अशा वेळी त्या बाळांच्या प्लासेंटाचं सेपरेशन करणं हे लेझरने आपण प्लासेंटा सेपरेट करतो, हे देखील फीटल मेडिसिन मध्ये इन्क्लूड होतं. किंवा जर एखादं बाळ फारच छोटं असेल, अशा ज्या एकच वार असलेल्या ट्विन्स प्रेग्नन्सीमध्ये असतात त्याच्यात आपण औषध टाकून ते बाळ रिड्यूस करू नाही शकत, कारण हे औषध दुसऱ्या बाळामध्ये शेअर होऊ शकतं. म्हणून एक वेगळ्या प्रोसिजर्स आपल्याला लागतात, छोटा आहे किंवा ॲबनॉर्मल बाळ आहे त्याला रिड्यूस करण्यासाठी, जसं की radio frequency ablation, interstitial laser किंवा बायपोलार कॉर्ड कोॲग्युलेशन, ह्या सगळ्याचा फीटल मेडिसिनच्या अंडर समावेश होतो. मला माहिती आहे की आज जी आपण बोललो आहोत ह्याच्यामध्ये फार गोष्टी टेक्निकल आहेत, पण यातल्या प्रत्येक गोष्टीवर आपण डिटेल व्हिडिओ बनवणार आहोत. जर तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा किंवा या नंबरवर संपर्क साधा. Thank you.